संजू की भावना मी फोन केला जयकुमारला आणि तुम्ही आला. संजू भाऊ, तुमचा अधिकारच आहे माझ्यावर, अधिकार आहे तुमचा. म्हणजे जी लोक, मी आजही सांगतो, विशालजी मगाशी म्हणजे खरं आहे, वानखेडे साहेब मी किती मोठा झालो, मी पहिलंच सांगितलं पहिल्या दिवशी, मंत्रीपद हे खूप काचेचं भांड आहे, खूप अस्थिर आहे, हे कधीच परमानंट नाही, हे काही परमानंट नाही, राजकारणातली कुठलीच गोष्ट परमानंट नाही. त्यामुळे राजकारण घडव आपण घडवत असताना आपल्या पायापासून ज्या गोष्टी आपल्यासोबत होत्या, जी लोक आपल्यासोबत होती, तीच आपल्यापर्यंत शेवटपर्यंत राहणार आहे. आज मी पहिलाच सांगितलं की मंत्रीपद लगेच होईल माझी, लगेच माझी होते, काय वेळ लागत नाही त्याला माझी आजी व्हायला. पण आपण जे कर्तृत्वानं इथंपर्यंत आलो आणि तेव्हा जे मला जयाभाऊ नावाचं एक पद लागले, भाऊ नावाचं पद लागले ना संजू भाऊ, ते मी अस्थिवर जाताना सुद्धा ते सोबत राहणार आहे, ते जाणार नाही. आणि ती भूमिका ठेवून आपण काम करायची भूमिका घेतो. त्यामुळे संजू भाऊ, आपण एक फोन केला, प्रत्यक्ष भेटलोही नाही कार्यक्रमाला या म्हणून सांगायला, असं अजिबात मला गरज भासली नाही. आपला एक सहकारी एवढ्या आत्मीयतेनं सांगतोय की तुम्ही आलं पाहिजे. फक्त मी एक सांगितलं की बाबा तुम्ही तुमच्या लोकांना विचारून घ्या मी चालतो का, नाहीतर पुन्हा वांद्याचा कार्यक्रम नको. त्यामुळं आपण तुम्हाला चालत असेल तर मी नक्की येतो. आणि आज या ठिकाणी संजू भाऊ आलो, आपल्या आपण मला बोलवलात. आपण संजू भाऊ फक्त साहेब पत्रकारच नाही आहेत, तेवढेच मजबूत राजकारणी पण आहेत.